चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. आपण आज बघणार आहोत चालू घडामोडी. मागच्या सहा महिन्यावर जे प्रश्न येऊ शकतात ना ते आपल्याला आज बघायचे आहेत. तुम्हाला abhyas katta ऍपवर फ्रीमध्ये सहा महिन्याचे टेस्ट पेपर्स चालू घडामोडीचे आणि सहा महिन्याच्या नोट्स महिन्यावाईज त्या ठिकाणी अपलोड केले आहेत. फ्री आहेत सगळ्यांना. तुम्ही आगामी परीक्षा ज्या आहेत, अंगणवाडी मुख्य सेविकेची परीक्षा असेल, समाज कल्याणची असेल, लेखापालची असेल, वनरक्षक, ग्रामसेवक, तलाठी भरती, रेल्वे या सगळ्यांसाठी त्या पीडीएफ उपयुक्त आहे. तुम्ही त्या घेऊ शकतात, म्हणजे वाचू शकतात, फ्रीमध्ये आहेत, तिथे जाऊन तुम्हाला वाचता येईल current affairs नावाच्या फोल्डरमध्ये. ओके, या ठिकाणी नवीन बॅचेस आपण सुरू केले बेसिकच्या, वनसेवक, वनरक्षक, तलाठी, ग्रामसेवक, लेखापालची आणि फास्ट ट्रॅक अंगणवाडी Mukhyasevika, समाजकल्याण, महिला बालविकासचे बॅचेस चालू आहेत. abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही घेऊ शकतात. चला सुरुवात करूया. पुढच्या या पंचवीस प्रश्नांमधून तुम्हाला बरंच काही शिकायला भेटणार आहे आणि ही पीडीएफ सुद्धा मी तुम्हाला abhyas katta ॲपवर अवेलेबल करून देणार आहे. बघा, जगातील पहिलं आशियाई गिधाड संवर्धन आणि प्रजनन केंद्र जे आहे भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थापन केलं जाणार आहे? महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, कर्नाटक, छत्तीसगड. गिधाड आता हे ना आत्ता मागे मांडलं गेलंय, म्हणजे करंटला हा मुद्दा होता. तुम्ही जर थोडंसं बघितलं असेल तर तुमच्या लक्षात येईल. कोणत्या राज्यामध्ये? उत्तर प्रदेशमध्ये गिधाड गिधाड संवर्धन. आपल्याला गिधाड फक्त ऐकायलाच भेटतं, बघितलंय कोणी? मला नाही वाटत कोणी बघितलं असेल. मी पुढे जातोय. नीती आयोगाचा S D G sustainable development goal index India निर्देशांक जो आहे दोन हजार तेवीस चोवीस नुसार कोणतं राज्य आहे अव्वल कामगिरी करतंय? Uttarakhand, Kerala, Tamil Nadu, Goa. Sustainable development goals म्हणतोय आपण त्याला, शाश्वत विकासाची उद्दिष्ट म्हणतोय आपण त्याला. आणि नीती आयोगाचा अहवाल आहे तेवीस चोवीसचा. नीती आयोग अत्यंत महत्वाचा आहे. नीती आयोगाचा फुल फॉर्म सांगा बरं मला. नीती आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत सांगा बरं, त्याला माहित असलं पाहिजे तुम्हाला. इंटरेस्टिंग आहे. यामध्ये पहिलं राज्य उत्तराखंड आहे. बघा, पहिलं राज्य उत्तराखंड आहे. दोन हजार चोवीस ला खालीलपैकी कोणाचे राष्ट्रीय वैद्यकीय आयोग, ज्याला आपण नॅशनल मेडिकल कमिशन म्हणतोय, एन एम सी, याचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे अध्यक्ष. काल परवा असाच एक प्रश्न आला होता तुम्हाला नियुक्त्यांवर. कोणाच होते? महत्वाची संस्था आहे. जून दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे, आधी सांगतोय कारण येत आहे तिथपर्यंतचे प्रश्न. कोण? Doctor B N Gangadhar, Ranjit Kumar Agarwal, Anil Kumar Lahoti, doctor Nitin Karir. बघा, डॉक्टर बी एन गंगाधर राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती होते आहे. पुढे नॉमेडिक एलिफंट सराव कोणत्या दोन देशादरम्यान पार पडला? बघा, नॉमेडिक एलिफंट सराव म्हटलेला आहे.
Bharat Oman, Bharat Mongolia, Bharat Seychelles, Bharat Singapore. बघा बरं का, नॉमेडिक एलिफंट सराव इंटरेस्टिंग आहे. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. चलो, आणि मी अजून काही सराव पेपर घेणार आहे जेणेकरून तुमच्या पुढच्या जेवढ्या परीक्षा आहे, मुख्य सेविकेचा पेपर असेल, याचा समाज कल्याणचा पेपर असेल, या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या प्रश्नांचा फायदा होईल. नॉमेडिक एलिफंट सर, नावात एलिफंट आहे. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मंगोलिया, भारत मंगोलियामध्ये हा सराव होतोय. पुढे आपण जातोय, मध्य रेल्वे आहे. भारतातील कोणत्या सरोवरामध्ये दहा मेगावॅट पॉवर क्षमतेची पहिली तरंगती सौर प्रकल्पाचं उद्घाटन करते आहे? मध्य रेल्वे बघा, पहिला तरंगता सौर प्रकल्प सरोवरामध्ये. अरे हे काय भारी, म्हणजे दोन गोष्टी, एकतर त्या सरोवरामधल्या पाण्याचं बाष्पीभवन होणार नाही आणि दुसरा मुद्दा वरून जी काही ऊन पडतं आहे त्याच्यातून सौर ऊर्जा, तिथे काही अडथळाही नाहीये ना, काही झाडं नाही, झुडपं नाही, काही नाही. एक नंबर, असं काहीतरी केलं पाहिजे. दहा मेगावॅट पॉवर क्षमतेचा मध्य रेल्वे, रेल्वे करते, रेल्वे गुंतवणूक करते. एक भारत सरकारचा उपक्रम अशा पद्धतीचं काम करत असेल तर निश्चितपणे आपल्यासाठी ही आनंदाची गोष्ट आहे. कुठे घडतंय? लोणार, पेरियार, वेन्ना तलाव, इगतपुरी तलावामध्ये हे घडतंय, महाराष्ट्रामध्ये हे घडतंय, लक्षात घ्या. पुढे जातोय मी. चंद्राच्या दूरच्या बाजूने खडकाचे नमुने मिळवणारा जगातला पहिला देश. मग आपण बघतोय चंद्रावर वेगवेगळे देश मोहिमा करतायत, चंद्राचा अभ्यास करतायत, हा, आणि दूरच्या बाजूने खडकाचे नमुने मिळवले तो देश कोणता आहे? चीन, भारत, जपान, अमेरिका. सहा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. आणि ते काम केलंय चीनने. कोणी केलंय? चीनने ते काम केलेलं आहे. पुढे जातोय आपण. स्पर्धा परीक्षांच्या सुधारणा प्रक्रियेसाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली जून दोन हजार चोवीस मध्ये उच्चस्तरीय समिती स्थापन झालेली आहे? आपण बघतोय स्पर्धा परीक्षांमध्ये काही गोष्टी म्हणजे अनियमितताची काही वेळेस तक्रार होत असते, काही वेळेस निकाल लवकर लागत नाही, काही इतर पद्धती आहेत त्यामध्ये सुधारणा झाल्या पाहिजे म्हणून जून दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी कमिटी स्थापन झाली. तिचं नाव, त्या कमिटीचे अध्यक्ष सौम्या स्वामीनाथन, राजेंद्र खन्ना, प्रदीप सिंह खरोला, के राधाकृष्णन. माहित पाहिजे. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. के राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली ही कमिटी स्थापन झाली आहे. कोणत्या देशाचा Order of Saint Andrew the Apostle हा सर्वोच्च पुरस्कार जो आहे त्या तो आमच्या पंतप्रधानांना भेटतोय. बघा, भूतान, फ्रान्स, ग्रीस, रशिया. आज पंतप्रधान कुठे? आज जेव्हा मी व्हिडिओ लेक्चर रेकॉर्ड करतो आहे त्यावेळेस पंतप्रधान अमेरिकेमध्ये आहे. भारत आणि अमेरिकेचे संबंध जे आहे ते चांगले राहावेत त्या हेतूने त्या ठिकाणी प्रयत्न होतील असं म्हणायला काही हरकत नाहीये. कारण की आपण बघितलं आपल्याकडचे जे काही भारतीय त्या ठिकाणी अनधिकृत राहत होते त्यांना त्यांनी भारतात पाठवलं, त्यांच्या पायातल्या बेड्या वगैरे बरीच चर्चा सध्या चालू आहे. पण आपल्या पंतप्रधानांचा सध्याचा दौरा त्या अनुषंगाने महत्वाचा असणार आहे. अमेरिका अमेरिकेतला हा सध्याचा दौरा. रशिया जो देश आहे त्या देशाने Order of Saint Andrew Apostle हा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारताच्या पंतप्रधानांना दिला आहे.
दक्षिण आफ्रिकेचा प्रसिद्ध आणि प्रतिष्ठेचा नेल्सन मंडेला जीवनगौरव पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण ठरतायत? Sanjana Thakur, doctor Usha Thakur, P Geetha, Vinod Ganatra. Nelson Mandela जीवनगौरव पुरस्कार प्रतिष्ठेचा आहे, दक्षिण आफ्रिका नावाचा देश देतोय आणि भारतीय व्यक्ती ठरते. हे सगळं महत्वाचं आहे. याच्यातला प्रत्येक प्रश्न तुम्हाला माहित असला पाहिजे. कोणाला भेटतोय? विनोद गणात्रा. तुमचं काम काय आहे? विनोद गणात्रांनी काय केलंय तुम्हाला माहित असलं पाहिजे. गुगलला टाका, येईल. थोडं थोडं करावं लागेल तुम्हाला. अलीकडे कोणत्या देशाने रुद्रम एक या हवेतून सरफेस अँटी रेडिएशन क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली? चीन, जपान, भारत, रशिया. रुद्रम एक बघा, हवेतून सरफेस अँटी रेडिएशन क्षेपणास्त्र. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. रुद्रम एक, भारत हा देश आहे. हवेतून अँटी रेडिएशन क्षेपणास्त्र असलेलं हे हवेतून मारा करणार रुद्रम एक आपल्याला माहित असलं पाहिजे. भारतीय हवाई दल आहे. वेपन सिस्टीम स्कूलचे उद्घाटन होतंय. Air chief marshal marshal V R Chaudhari यांच्या हस्ते होतंय. कोठे? वेपन सिस्टम स्कूल, हवाई दल, एअरफोर्स. कुठे कुठे होतंय? हैदराबाद, चंदीगड, लखनौ, बेंगळुरू. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हैदराबाद या ठिकाणी हे वेपन सिस्टीम स्कूल उघडण्यात येत आहे. कोणतं मंत्रालय आहे? Noble Initiative for Rewarding Mains Aspirant of National Civil Service Examination निर्माण हे पोर्टल सुरू करतंय. बघा, पोर्टल महत्वाचे आहे. पोर्टलवर तुम्हाला प्रश्न येतात, येत राहणार. कोळसा आणि खणी मंत्रालय, शिक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, संरक्षण. आता कशा संदर्भात आहे? जे नॅशनल सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन आहे त्याला नोबल इनिशिएटिव्ह फॉर रिवॉर्डिंग असं म्हटलेलं आहे. त्या संदर्भातले म्हणजे नावातच तुमचं अर्ध काम होऊन जातं. कोण करू शकतं हे, हे महत्वाचं आहे. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चला थोडं तुम्हाला काम लावतो. काय काम लावतो तुम्हाला? बघतोय ना, गुगलला निर्माण टाकायचं, निर्माण, निर्माण पोर्टल, आणि काय येते मला जरा कमेंट बॉक्समध्ये ना कॉपी करून पेस्ट करून टाकायचं. बघूया आपण त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. थोडंसं काम तुमच्यासाठी ठेवतोय ना, कसं सगळं मास्तरनी केलं तर मग तुम्ही कधी डोके लावायचे? डोकं लावायला शिकलो पाहिजेत आपण. पुढे जातोय मी. फेंग डकवर्थ यांचे दोन हजार चोवीस ला निधन होते, जून दोन हजार चोवीस ला. कोणत्या खेळाच्या नियमासाठी डकवर्थ नियम, डकवर्थ लुईस म्हणतात त्याला खरं म्हणजे डकवर्थ नियम कुणी आणले? एका वेळेस पाणी पाऊ पाऊस आला आहे, त्यावेळेस मग एका याची एका टीमची मॅच झालेली आहे, एका टीमची बाकी आहे, कमी वेळ बाकी, मग त्यावेळेस त्यांचा स्कोअर ठरवला जातो की एवढा यांना करावा लागेल. फुटबॉल, क्रिकेट, हॉकी, कबड्डी, क्रिकेटमधला हा नियम आहे. तुम्हाला माहित असेल, जे थोडेसे क्रिकेटबद्दल जाणकार आहेत त्यांना निश्चितपणे यात काही चुकण्याचे विषय नाही, पण इतरांना, महिला मंडळांना वगैरे घोळ होईल.
पुढे युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीच्या सेहेचाळीसाव्या सत्राचं आयोजन कोणता देश करतोय? युनेस्को जागतिक वारसा समिती सेहेचाळीसावं सत्र, ऑस्ट्रेलिया, फ्रान्स, भारत, रशिया. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोण करतंय आयोजन? भारत नावाचा देश म्हणजे आपला देश हे सत्र आयोजित कर, करतो आहे. केलं होत केलं होतं म्हणावं लागेल आता आपला. प्लास्टिक कचऱ्यापासून बनवलेला रस्ता असणारं दुसरं लष्करी स्थानक, हे किती मस्त आहे ना, असं ऐकली भारी वाटतं की अरे चला आता आपण कुठेतरी त्या रिसायकलिंगच्या मार्गामध्ये पुढे चाललेलो आहे. रस्त्याची निर्मिती कचऱ्यापासून होत असेल, प्लास्टिक कचऱ्यापासून तर बेस्ट आहे ना. कुठे झालंय? बीजनगर, बीनगर, भुज, जयपूर, गुवाहाटी, जयपूर या ठिकाणी असा रस्ता बनवला जातोय. लष्करी स्थानक आहे त्या ठिकाणी हा रस्ता बनवला जातोय. कोणत्या संस्थेने अलीकडेच Aid for Trade in Action Supporting the Transition to Clean Energy या शीर्षकाचा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे? बघा, Aid for Trade in Action Supporting the trans Transition to Clean Energy. जागतिक बँक, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम, जागतिक व्यापार संघटना, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. Aid for Trade in Action Supporting the Transition to Clean Energy, interesting आहे, महत्वाचं आहे. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणती संघटना हे करते आहे? आता ट्रेड ज्या ठिकाणी आलं का तुमचं काम सोपं होतं. ट्रेड आलंय डब्ल्यूटीओ, जागतिक व्यापार संघटना जी आहे ती हा अहवाल प्रसिद्ध करते आहे. डब्ल्यूटीओ असं आपण म्हणतो. डब्ल्यूटीओ ची स्थापना कधी झाली प्रश्न येऊ शकतो. स्थापना आणि मुख्यालय दोन गोष्टी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मध्य रेल्वे आहे, भारतातील कोणत्या सरोवरामध्ये झालं झालं चलो आगे बढ़ते. बातम्यामध्ये असलेलं केशव मंदिर, चर्चेत असलेलं केशव मंदिर, प्रयागराजच्या कुंभमेळ्यावर काही प्रश्न येऊ शकतो. जनरल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्या ठिकाणी त्रिवेणी संगम कोणत्या कोणत्या नद्यांचा आहे, काय आहे, किती वर्षानंतर कुंभमेळा येतो, असे काही प्रश्न तुम्हाला माहित असले पाहिजे. अठरा नंबरचा हा प्रश्न आहे. दोन नंबरचं उत्तर आहे पहे केशव मंदिर, कर्नाटक. अठरा नंबरचा प्रश्न, कर्नाटक मधलं केशव मंदिर. ओके, तेवढं लक्षात ठेवा. आपण पुढे जाऊया. कोणत्या राज्य सरकारने अलीकडे चांगल्या न्याय वितरणासाठी पहिली साक्षीदार संरक्षण योजना सुरू केली? साक्षीदार संरक्षण योजना. काल एक महाराष्ट्राबद्दल एक नवीन ऍड आली, हे आली आहे, नवीन एक महत्वाची अपडेट आहे. ए आयच्या संदर्भात महाराष्ट्र पहिलं राज्य ठरते एका बाबतीत काय आहे मी तुम्हाला कम्युनिटी बॉक्समध्ये टाकलंय, तो प्रश्न बघा, त्याचं उत्तर बघा. आशिष शेलारजी मंत्री आहेत, त्यांनी एक महत्वाची घोषणा केली आहे आणि मला वाटतं परीक्षाभिमुख आहे आपल्यासाठी ती. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणताय? आसाम, मणिपूर, सिक्कीम, नागालँड. पहिली साक्षीदार संरक्षण योजना राबवणारं राज्य आसाम आहे. सांख्यिकी दिन दोन हजार चोवीस ची थीम काय?
सांख्यिकी दिन असतो कधी, मुद्दा तो आहे पहिला. नंतर मग थीमकडे आपण वळूया, बघूया किती जण उत्तर शोधतायत. निर्णय घेण्यासाठी डेटाचा वापर, राष्ट्रीय निर्देशक फ्रेमवर्कसह राज्य निर्देशक फ्रेमवर्कचे संरेखन, शाश्वत विकासासाठी डेटा, भूक संपवा, अन्न सुरक्षा, सुधारित पोषण मिळवा. सांख्यिकी दिन नावात सांख्यिकी असेल तर काम काय होणार? सांख्यिकीमध्ये भुकेचा काही विषय नसणार आहे, शाश्वत विकासाचा विषय नसणार आहे. वरचे दोन वाटू शकतो, पण डेटा डेटा डेटाचा वापर, सांख्यिकी ना डेटा जमा करणं, त्याचा निर्णय घेण्यासाठी वापर करणं, सांख्यिकी दिनाचं त्या ठिकाणी ते थीम होतं. अलीकडे बातम्यामध्ये पाहिलेलं सौभाग्य योजनेचं प्राथमिक उद्दिष्ट. <laughs> किती भारी प्रश्न आहे ना, बातम्यामध्ये पाहिलं. तुम्ही बातम्या पाहिल्या पाहिजेत असं यांचं म्हणणं आहे का? सौभाग्य योजना प्राथमिक उद्दिष्ट काय? ग्रामीण भागातील कुटुंबांना मोफत आरोग्य सेवा, सार्वत्रिक घरगुती विद्युतीकरण साध्य करणे, शेतीला प्रोत्साहन, शैक्षणिक सुविधा. म्हणजे कशा संदर्भात आहे सौभाग्य योजना, कशा संदर्भात आहे? योजना जशी जुनी झाली, चुकणार नाही कुणाचंच. मुख्य सेविकेसारख्या पेपरला, महिला बालविकासच्या पेपरला असे प्रश्न येण्याची दाट शक्यता यात काही मला शंका वाटत नाही. चला एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय वाटतंय तुम्हाला? सौभाग्य योजना म्हटलं की घरगुती विद्युतीकरण, ते जे गॅस वगैरे म्हणतो ना आपण ते सगळं. सार्वत्रिक कोणता देश आपल्या संपूर्ण जीवजंतूची चेकलिस्ट तयार करणारा जगातला पहिला देश कोणता आहे? कोणते जीवजंतू आहे, कशामुळे काय आजार होतोय, सगळं त्या ठिकाणी ते काढतायत. भूतान, भारत, नेपाळ, म्यानमार. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्हाला वाटत असेल भारत लय मागासलेला आहे, ठीक आहे, मान्य आहे, आमचं जरा निर्देशांकांमध्ये घोडा अडतं, पण आम्ही एवढे नाही, आम्ही इथे चेकलिस्ट तयार करतोय. भारत हा देश आहे, हे महत्वाचं आहे, हे आम्हाला अभिमानास्पद आहे. नुकत्याच बातम्यामध्ये दिसलेला स्नो ब्लाइंड म्हणजे काय? चलो, स्नो ब्लाइंड बघा, स्नो ब्लाइंड काय भानगड आहे? म्हणजे एक्झो प्लॅनेट आहे, लघुग्रह आहे, मलवेर आहे, औषध आहे. एखादी संज्ञा जेव्हा चर्चेला येते, कन्सेप्ट जेव्हा बाहेर येते ना, तेव्हा तिच्याबद्दल थोडंफार माहिती असते. तेवीस नंबरचा प्रश्न आहे. स्नो ब्लाइंड म्हटलंय, मलवेर आहे एक, म्हणजे काय? व्हायरस आहे. व्हायरस, मलवेर माहिती आहे तुम्हाला. संगणक हा विषय आपल्याला आहे आगामी परीक्षांमध्ये. ई सांख्यिकी पोर्टल, विज्ञान तंत्रज्ञान अर्थ सांख्यिकी संरक्षण कोणतं मंत्रालय? नावातच ई सांख्यिकी आहे. त्यामुळे तुमचं काम म्हणजे कामच नाही तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाच्या बाबतीत तरी. सांख्यिकी, अर्थ, विज्ञान, संरक्षण, पण तसं नसतं, तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, संरक्षण मंत्रालयाचा आहे. आम्ही सहज सांख्यिकी मारून देऊ आणि मला काही काम नाही असं म्हणू, पण काम तसं तसे प्रश्न कसे विचारते? एकदा जरी क्रॉस चेक करून घ्या, मलाही घोळ वाटतोय, तिसरं पाहिजे होतं असं मला वाटतं वैयक्तिक, पण तुम्ही तरी सर्च करू शकता ई सांख्यिकी पोर्टल हे म्हणून. वीज पडून होणाऱ्या मृत्यूचा सामना करायचा आहे, सुमारे एकोणीस लाख ताडाची झाडे लावण्याची योजना. बघा, म्हणजे तिथे ताडाची झाडे असताना वीज पडत नाही, म्हणून मग आम्ही एकोणीस लाख ताडाची झाडं लावतोय. ते राज्य बिहार, हरियाणा, पंजाब, ओडिशा कोणत्या राज्यामध्ये तसा निर्णय घेतलाय? पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ताड माहिती ना, तिकडे त्या पालघरमध्ये वगैरे गेल ना तुम्हाला ते ताडीचं झाडं ते पितात लोक, ते म्हणजे थोडंसं नशा देणारं पेय त्याच्यातून निघतं, आरोग्य चांगलं असतं असं म्हणतात ते. ओडिशा नावाचं ते राज्य आहे, abhyas katta नावाचं आपलं ऍप्लिकेशन आहे. आणि ज्यांना हे सगळंच पाहिजे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के, डेली लाईव्ह सेशन पाहिजे आहेत आणि टेन पी एमला आपण लाईव्ह घेतोय तुमच्या बॅचमध्ये, ते abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकतात. महिला बालविकासची Fastrack बॅच अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला जॉईन करता येईल. शेवटचे पाच सात आठ दिवस तुम्हाला खूप सारे मिळवून देईल. समाज कल्याणची सुद्धा तुम्हाला तीस दिवस पंचेचाळीस दिवसाची बॅच आहे. तलाठी भरतीची सुद्धा बॅच आहे, वनरक्षकची बॅच आहे, ग्रामसेवकची, कनिष्ठ लेखापाल. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या, फ्री आहे. प्ले स्टोअरवरून डाउनलोड करता येईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करूनही अतिरिक्त माहिती घेऊ शकता बॅचबद्दल. थांबूया या ठिकाणी, धन्यवाद. लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.